तुला विसरून जाणं माझ्या जीवनात नाही, तुला विसरून जाणं माझ्या जीवनात नाही. तू एकही दिवस दिसणार नाही असं होणारच नाही, तू एक दिवस दिसणार नाही असं होणारच नाही.
तसं नाही ते.
जरी तू तिथं दिसली नाही, जरी तू तिथं दिसली नाही, तरी पण मी काय शांत बसणारच नाही. एक गेली तर दुसरीची वाट पाहत बसणार हाय.
लाज वाटते का? लाज वाटते का?
तुला कळालं का माझ्या अर्पिता गताय, तुला कळालं का ग माझ्या अर्पिता ताय.
जाऊ, तुम्ही बोल नका मला.
आता काय झालं न बोलायला?
हम्म.
काय झालं पण, काय चुकलं का माझ्याकडनं सकाळ सकाळ?
अहो पवनचे पप्पा, तुम्ही तर म्हणला की ना आता दुसरीची वाट बघत बसणार म्हणून तुम्ही मग बस की वाट बघत, त्यात काय एवढं?
काय? अगं तू काय डोक्यात झालंय काय नेमकं तुझ्या? हा, बटाटे भरले तर कांदा?
माझ्या नाही, तुमच्याच डोक्यात काय.
अगं अर्पिता, मी इष्टी म्हणतो इष्टी, तू काय म्हणून राहिली? काय करावं काय नाही तुला काय कळना मला आता.